नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे मी रस्ता बोलतोय किंवा रस्त्याची आत्मकथा. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे मी रस्ता बोलतोय किंवा रस्त्याची आत्मकथा या विषयावरती सुंदर मराठी निबंध. मी रस्ता बोले कथा जुनी, मी रस्ता बोले कथा जुनी, पावलांची साक्षी आहे घनी, पावलांची साक्षी आहे घनी. कधी आनंद कधी वेदना, कधी आनंद कधी वेदना, सांगतो मी जगण्याची गोष्टी जुनी, सांगतो मी जगण्याची गोष्टी जुनी. मी रस्ता बोले कथा जुनी, पावलांची साक्षी आहे घनी, कधी आनंद कधी वेदना, सांगतो मी जगण्याची गोष्टी जुनी. मी आहे रस्ता, तुमच्या जीवनाचा साथीदार. सकाळच्या पहाटेपासून रात्रीच्या शेवटच्या पहरापर्यंत मी जागा असतो. माझ्या अंगावरून लोक चालतात, गाड्या धावतात, मुलं खेळतात, तर काही थकलेले प्रवासी माझ्या कडेला बसून विश्रांती घेतात. मी नुसता मातीचा किंवा डांबराचा तुकडा नाही, तर या समाजाचा जिवंत साक्षीदार आहे. कधी एखाद्या शाळकरी मुलाच्या चपलांचा टपक टपक आवाज ऐकतो, तर कधी कामावर जाणाऱ्या माणसाची घाई पाहतो. मी पाहतो एकीकडे लग्नाची मिरवणूक आणि दुसरीकडे अंत्ययात्रा.
आनंद आणि दुःख दोन्ही माझ्या अंगावरून जातात, पण मी न थकता, न थांबता सगळ्यांना आपला मार्ग दाखवत राहतो. पावलांनी सजतो मी, धुळीत न्हातो. पावलांनी सजतो मी, धुळीत न्हातो, तरी अभिमानाने उभा राहतो, तरी अभिमानाने उभा राहतो. जगाला जोडणारा मी सेतू, जगाला जोडणारा मी सेतू, प्रत्येक प्रवासात साथ देतो, प्रत्येक प्रवासात साथ देतो. पावलांनी सजतो मी, धुळीत न्हातो, तरी अभिमानाने उभा राहतो. जगाला जोडणारा मी सेतू, प्रत्येक प्रवासात साथ देतो. पूर्वी मी फक्त मातीचा होतो. बैलगाड्या, पायदळ प्रवासी आणि कधी एखादी सायकलच माझ्या अंगावरून जात असे. पण आता काळ बदलला आहे. माझ्यावर आता गाड्या, ट्रक, बस आणि मोटारी धावत असतात. माझ्यावर दिव्यांचे झगमगाट असतो. कधी कधी मला श्वासही घ्यायला वेळ मिळत नाही, पण तरीही मला आनंदच वाटतो, कारण मी प्रगतीचा मार्ग आहे. मी लोकांना गावोगाव, शहराशहर, मनामनांशी जोडतो. मी व्यापार वाढवतो, शिक्षण पोहोचवतो आणि संस्कृती पसरवतो. एखाद्या आईचा मुलगा परदेशातून आला की ती माझ्यावरूनच त्याला मिठी मारायला धावते. मीच तो मार्ग आहे जो एकत्र आणतो, पण कधी कधी मीही दुखावतो.
माझ्यावर कचरा टाकला जातो, खड्डे पडतात, पाण्याने भरून मी जखमी होतो. काही जण माझा वापर चुकीच्या मार्गाने करतात, अतिवेगात वाहनं चालवतात, अपघात घडवतात. तेव्हा मला खूप वाईट वाटतं. मला माणसांनी माझी काळजी घ्यावी, मला स्वच्छ ठेवावे एवढीच अपेक्षा असते. जोडतो मी मन, गावं आणि वाटा. जोडतो मी मन, गावं आणि वाटा. पण कधी कधी होते माझी ही व्यथा. पण कधी कधी होते माझी ही व्यथा. स्वच्छ ठेवा मला, सजवा प्रेमाने. स्वच्छ ठेवा मला, सजवा प्रेमाने. माझ्यामुळेच खुलते तुमची दिशा. माझ्यामुळेच खुलते तुमची दिशा. जोडतो मी मन, गावं आणि वाटा. पण कधी कधी होते माझी ही व्यथा. स्वच्छ ठेवा मला, सजवा प्रेमाने. माझ्यामुळेच खुलते तुमची दिशा. माझं आयुष्य निरंतर आहे. सूर्य तापो वा पाऊस पडो, मी नेहमी तयार असतो. माझं ध्येय एकच, लोकांना त्यांच्या गंतव्यस्थानी पोहोचवणं. तुम्ही चालत असाल, सायकलवर, गाडीत किंवा मनाच्या प्रवासात, मी नेहमी तुमच्यासोबत असतो. मी फक्त रस्ता नाही, मी जीवनाचा प्रवास आहे. प्रत्येकाच्या वाटचालीत मी आहे. म्हणूनच अभिमानाने सांगतो, मी रस्ता बोलतोय, मीच तुमच्या जीवनाचा आधार आहे. मी रस्ता बोलतोय, मीच तुमच्या जीवनाचा आधार आहे.
मी रस्ता, मी प्रवासाचा साथी. मी रस्ता, मी प्रवासाचा साथी. पावलागणिक सांगतो गोष्टी माथी. पावलागणिक सांगतो गोष्टी माथी. जग पुढे नेणं हेच माझं कर्म. जग पुढे नेणं हेच माझं कर्म. मी रस्ता बोले, सेवा माझं धर्म. मी रस्ता बोले, सेवा माझं धर्म. मी रस्ता, मी प्रवासाचा साथी. पावलागणिक सांगतो गोष्टी माथी. जग पुढे नेणं हेच माझं कर्म. मी रस्ता बोले, सेवा माझं कर्म, सेवा माझं धर्म. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.